साप बरा पण इकडे इकडे चल श्रद्धा इकडं. की बरं झाले अशा सगळ्या वैरणी रचून ठेवल्या की फायदा. काय काय
जनावरच आहेत होती ते आणि बरोबर तिकडून आलं ते गोट्यातच निघालं.
असून दे असून दे, दामन पिमन असणार आहे, भिवू नका. एवढे लक्ष ठेवलं तर ती लात मारील हो इखंड.
नाही लाच मारतो.
हो का ही हो का ही तोंड वर काढले. हो का ते हो का ते ते खालचे दोन पाणी आहेत नाही, तो का ते तोंड वर काढले.
बोलत आहे.
हा आता गेले तिकडे येऊन बघा.
नाही, तिकडून आले, तिथं जाऊन बसले.
तिथे जाऊन बसले.
जा तिथं.
होल बिल काय नाही.
होल आहे.
काय आहे?
धामण आहे.
धामण आहे का? हा मोठं आहे.
हो होल आहे पण गेला आता.
गेलं ताकद.
आणि दंगा बंद झाला की वर येते.
हा आजी म्हणते ती खरं आहे. तिथं बस जा वर धरायला येते बस. धामणच आहे हो साप. पलीकडे जा.
ते बघितलं परत.
हं. काढ सगळं.
तुम्हाला उठून पळायचं करायचं.
हं.
आव.
अगं पायावर कुणीकडे आहे का? खाली मोकळं दिसतंय ग, मुतारा जातोय त्यामुळे मला शंका वाटते खाली सगळंच पोकळ आहे.
खाली पोकळ दगड घातलेली.
हा पोकळ आहे,
आपण तिथे इकडं कुठून तरी
पोकळ.
होय.
हा पोकळ आहे का?
निघालेलं आहे.
मग लय उकरू नको, पोकळ आहे ना.
होय.
हम्म. विषारी साप आहे, काही टेन्शन नाही.
लगेच अंगावर येते.
जे लगेच काय येतंय अहो.
लक्ष होतं
कोणीकडं आता तिकडे कशाला निघतोय, तिथंच येणार तो साप.
तिकडून दिसतोय ना तुम्हाला, लक्ष ठेवा.
खाली बसू ते. किती मोठा खेळ आहे, किती आहे भैया हे मोठं खोल.
आली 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 आली.
आले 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 आले, येऊन दे धर. हा चल तिकडं तिकडं तिकडंच चल बाळा.
ठीक आहे ठीक आहे.
हं, ठीक आहे धर भैया. कशा आहेत फास्टर म्हणणार.
असते की लगेच.
तिकडं मैदानात चल, तिथं अडकतंय श्रद्धा ते.
तिकडे तिकडे चल बेटा.
थांबा होय बाबा.
का ऐका नका, ऐका का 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 चावली ना सगळ्या रॅट चावाल्या त्या. चावली ना तुला, टाक त्या टपात पाण्यात. वरडाल्या ना
ती कशात घालणार आहे घ्या की.
ऐ, तोंड बंद होती का?
ती आहे ती त्याला टोपण नाही.
जरा बॅग
मध्ये नाही का खाली
उडी मारून चावायच्या नादात आहे
होय? हे आणतो. इतकं देऊ दे का?
मित्रांनो, उडी मारून चावायच्या नादात आहे.
बरणी दुसरा काढून घाल त्याला, ढीग भरण्याच्या घरात.
तिकडं हो.
त्याला काय बोलताय तुम्ही? दुसरी बारणी असली तर.
हा
किती दमवते तेवढी दमवते. घे मैदानात तिकडे. हा बाबा, झाड खाली श्रद्धा, झाडायची असे एकदाच चावेल हा. आणि मित्रांनो चावण्यासाठी ॲग्रेसिव्ह लय चावण्यासाठी प्रयत्न करायला तुला किती वेळ करत्या बघ. त्या पाडीला धरील इकडं हो जरा. ती पाडं गप बसलं या. आता मॅटिंग स्प्रेड असल्यामुळं श्रद्धा साप ॲग्रेसिव्ह झाले. आलं ना लक्षात? सगळे साप अंगावर येणार चावायला.
दामी नाही का?
हं दामन
इथं बघा दात किती लागलं बघा की पेंटला.
किती लागलं? सगळे दात लागल्यात. असं जबडा फासून बाईट मारतोय.
ते असं धागा पण उसवलं.
तुमचं काय का बघा की दादा. काय?
तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे.
भरणी नको ठिक्क द्यावो.
गई येलेली आहे,
तेवढा भरणीत वाटतोय ते
गई येलेली आहे, तिकडे घे,
गाईला.
काय होत नाही हो, चावला तरी काय होत नाही.
ती गाईचे लोकांचे गैरसमज आहेत बरं का. गाई इली की दूध पिते, ते धामण पेत नाही, मरून जाईल साप दूध पिला तर. मागव तिकडे कटणार हो श्रद्धा.
तिकडे घ्या, तिकडे
तिकडे तिकडे गाय आहे तिकडे घे. गाय भीते तिकडे तिकडे घे भैया. ते तोंड ठिक्क फाक अजिबात सोडू नको श्रद्धा. उचल वर उचल. हा तिथं टाका त्याच्यापाशी.
कसं बोलताय तुम्ही?
I I I I कसलं दिलं या.
चांगलं पोत
ते सर्प मैत्रीण पण त्यात बसेल.
बारकी नाही, पोती एवढी मोठी.
ते घाण आहे आतमध्ये चांगलं.
अगं चांगलं पोत ते
भरणीत नाही घ्यायचं.
वर आहे, वरच्यावर वडाय सोडून खाल्लं उतरत बसते त्या.
भैया, तुला अजून पडतंय गाईंचं दूध पितोय साप?
काय माहित कासल धरलं काय माहित
तुला पडतंय का? तुला पडतंय?
कासल धरलं म्हणजे काय काय
म्हणते ते आम्हाला काय माहित नाही, म्हणते ते पहिल्यापासून, पण आता ते आम्ही बघितलेलं नाही.
एवढा जीव आहे का त्याच्यात? नाही आहे, खोटं आहे सगळं. ते बांध भैया त्याला.
दाव घ्या काय तर बांधाय.
बाईट दे बाळा, तसंच धरून.
मोठं आहे हो, लहान म्हणजे कसं पोरगाच भरले.
जाम बांधा.
आवळ आहे बाबा, आवळ आवळ.
आवळा अजून आवळा.
हा, आवळ. ते फळं गाठायला तर ते.
कुठं पण सोडणार.
दंडो.
धामण साप आहे आणि इथं गाईचा गोठा आहे. तिथं म्हणजे असं पोकळ जागा आहे, दगड वगैरे आहेत आणि तिथं थंड पण थंड म्हणजे गारवा आहे ना, त्याच्यामुळे तो खोलामध्ये होता धामा धामण जातीचा बिनविषारी साप. आणि थोडंसं तिथं उकरल्यानंतर तो बाहेर आला आणि आल्यानंतर पकडला त्याला व्यवस्थित. आणि असा साप म्हणजे मानवी व्यवस्थित किंवा गोट्यात वगैरे असा अडचणीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी चुकून चावला तर म्हणजे बिनविषारी चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आणि विषारी नाग सापासारखा चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काय होत नाही. आणि नाव काय तुमचं आगळगाव?
आनंदराव किसन कदम.
आनंदराव किसन कदम आगळगाव यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप विष बिनविषारी साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सापास पण.